हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर. तर आज आहे पोळा, पोळाच्या दिवशीचा व्लोग आहे हा. अपलोड करायला थोडा लेट झाला, तर आज मी मस्त अपलोड करणार आहे. तर सकाळचे वाजलेले आहे इथं 7 आणि खूप छान असं सुंदर वातावरण झालेलं आहे बाहेर. गार गार वारा आणि पिल्लूसुद्धा मस्त गार वारेचा मस्त आनंद घेत होतं. आणि त्याला लिंबाचं झाड खूप आवडतं, ते पाला जो असतो ते हे करत असतो, तो तोडत असतो. आणि इथं मोटर चालू झालेली होती सकाळी, मस्त सगळ्या टाक्या वगैरे भरून घेतल्या, म्हणजे नंतर ना मग दिवसभर टेन्शन राहत नाही पाण्याचं, पाण्याची कमतरता भासत नाही. सकाळी मोटर चालू झाली का सगळ्या टाक्या वगैरे भरून सडा वगैरे मारून होऊन जातो. आणि इथं मस्त आंघोळ वगैरे झालेले, केस वगैरे सुद्धा धुतलेले आहे, कारण आज सोमवारसुद्धा आहे, 5 सोमवार पडलेत म्हणून 5वा सोमवारसुद्धा आज पकडलेला आहे आणि त्यासाठी केस धुतलेले आहेत. म्हणतात की सोमवारी केस धुवत नाहीत, पण मी धुतले असो. तर सकाळी पाण्याचं सुद्धा आज वातावरण झालेलं होतं आणि म्हणजे गार वारा असं छान पण वाटत होतं, पण बारीक बारीक असा पाऊससुद्धा पडत होता. आणि त्यानंतर मग असा खूपच सारा पाऊस दिवसभर चालू झाला, तर तो काही बंदच झालेला नाही. थोड्याच वेळात पाऊस चालू झाला आणि ही माझी लहान बहीण आहे, ती आदूला घेऊन म्हणजे बाळाला घेऊन मस्त फिरत होती. तेवढ्यात पाऊस चालू झाला आणि ती तिथंच अडकली. तर नंतर ना आपलं bailpola आहे म्हणून बैलांना सजवायला आज ते सगळं आणलेलं होतं, दोर वगैरे. आज त्यांचा दिवस आहे बैलांचा, ते वर्षभर आपल्या शेतात राबत असतात म्हणून आज आपण त्यांना म्हणजे खूप सजवायचं असतं, छानपैकी त्यांना जेवण वगैरे पुरणपोळी करायची असते, म्हणूनच मम्मी इथं पुरणपोळी करत होती. तर आमच्याकडे इकडं मोठी असं म्हणजे आम्ही पुरणपोळी म्हणतो, काही भागांकडं मांडे वगैरे असं वेगवेगळ्या नावं असतात, तर आम्ही पुरणपोळीच म्हणतो. इथं मम्मी प्रत्येक सणाला अशा मोठ्या मोठ्याल्या पुरणपोळ्या करत असते आणि ते आम्हाला आवडतात सुद्धा सगळ्यांना. आम्हाला तव्यावरच्या जे लहान पोळ्या असतात ते अजिबात आवडत नाही, अशाच मोठ्या पोळ्या आवडतात. तवा सॉरी ते खापर म्हणतात त्याच्यावरच्या, कारण आम्हाला सवय लागलेली. आम्ही नुसतं मस्त असं दुधासोबत ती पोळी खातो, मऊ मऊ खूप छान लागते. आणि इथं माझी लहान बहीण आहे, ती सुद्धा शिकत आहे, शिकत आहे म्हणण्यापेक्षा ती सुद्धा पोळी करते तिच्या पद्धतीने खूप छान. मग ती सुद्धा मम्मी तिलासुद्धा करायला लावते आणि तिलासुद्धा खूप आवडतं पोळी शिकायला. आणि सगळं आलंच पाहिजे एका बाईला, एका स्त्रीला सगळं स्वयंपाकात सर्व गुण संपन्न असलंच पाहिजे. तर मम्मी असं काही नवीन केलं का मम्मीने तर आम्ही करतच असतो, आम्हीसुद्धा आधी करायचो आणि आता ही आहे लग्नाला, पण ही सुद्धा सगळं करते घरातलं स्वयंपाक वगैरे. इथं ज्या पोळ्या झालेल्या आहेत त्यांच्या घड्या मम्मी घालत आहे, कारण पोळ्या झाल्या की मग मस्त अशा घड्या वगैरे करून ठेवल्या की पोळी अशी मस्त मऊसूत असते. जे काट असतात बाजूचे नॉर्मल नॉर्मल ते सुद्धा काढून घेत असतो, म्हणजे कसं खाताना ते काट वगैरे लागत नाही. पूर्ण पोळी अशी मऊ लुसलुशीत दुधात मस्त टाकून खायची, खूप छान लागते. हे मांडे जर घ्यायला गेलो आपण विकत तर 40, 50, 60 अशी रेंज आहे. इथं आपण घरीच बनवून खातो, मस्तपैकी मम्मी बनवते. आणि इथं जे आपले बैल आहेत, आज त्यांचा सण आहे म्हणून त्यांना मस्त सजवायचं हे ते काम पप्पा आणि भाऊ करत होते. मम्मी आणि बहीण जे आहे ते घरातलं सगळं करत होते, स्वयंपाक वगैरे. आणि त्यानंतर ना बहिणीने जे इथं आपण मातीचे बैल मांडतो ते बैलसुद्धा मस्त इथं मांडून घेतलेले आहेत साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त काही केलेलं नाही. कारण भाऊ नाही सॉरी, जे माझं बाळ आहे ना ते अजिबातच राहून देत नाही काही. ते बघा त्याचं लगेच चालू झालं. त्यांनी सगळे आपले सॉरी बैल जे मांडलेले होते ते सगळे अस्तव्यस्त केले. आणि त्यानंतरनं आपल्या बैलांची पूजा करायची होती. त्यांना सजवलं होतं, म्हणजे त्यांच्यावर रंगरंगोटी केली होती, पण पाऊस एवढा चालू होता की ते सगळं धुतलं गेलं <laughs> म्हणून ते काही दिसलंच नाही काही. आणि त्यानंतरनं मग इथं देवपूजा सॉरी बैलांची पूजा वगैरे करून घेत आहे मम्मी. आज म्हणजे त्यांचा सण असतो, त्यांना मस्त पूजा करायची, ओवाळायचं म्हणतो ना आपण, प्रत्येकाचा टाईम येतो आणि प्रत्येकाचा दिवस येतो, तसं आपल्या बैलांचा सुद्धा दिवस येतो. ते खरंच आपलं म्हणजे वर्षभर शेतकऱ्याच्या घरी राबत असतात, म्हणून एक दिवस तरी त्यांना विसावा मिळावा, त्यांची मस्त पूजा वगैरे, त्यांना खायला प्यायला सजायला हे सगळं व्हावं, एक दिवस तरी त्यांना छानपैकी विसावा भेटावा म्हणून हा bailpola सण त्यांच्यासाठीच आहे. तर इथं पप्पाची भावाची सुद्धा पूजा वगैरे करून घेतली, म्हणजे टेका लावून दिला. आणि त्यानंतरनं बैलांना आतुरता होती ती पोळी खाण्याची, पुरणपोळी जी असते ते तोंडापुढे धरताच त्यांनी पटापट मस्त खाऊन घेतली छानपैकी. आणि इथं जे आहे माझं बाळसुद्धा त्यांना म्हणजे न घाबरता त्यांचं शिंग वगैरे पकडत होता बैलाचं. त्याला असं काही असू देत खूप आवडतं, तो घाबरत नसतो, पण उलटं त्यांच्याजवळ जात असतो. म्हणून त्याचे फोटो बिटो काढले मस्त बैलांसमोर. आणि त्यानंतरनं जे आहे गहू वगैरे सुद्धा बैलांना घातले मस्तपैकी, थोडे थोडे करून सुपामध्ये, तर ते सुद्धा खूप छान खाल्लेत. आज बैलांची मस्त मज्जा असते, सगळ्या प्रकारचं त्यांना खायला मिळतं. आणि आपल्या बाळाने बघा कसं करून ठेवलं आहे अस्तव्यस्त. थोडंफार लक्ष इकडं तिकडं झालं तर तो लगेच त्यांचे कांड सुरू करून देतो, आणि नाही म्हणलं तर रडतो, मग चिडचिड करतो. आणि त्यानंतरनं मग सगळी पूजा वगैरे करून सगळं करून मस्त जेवायला बसलो सगळेजण, कारण भूक लागलेली होती, सकाळपासून उपवाससुद्धा होता. आणि इथं खीर वगैरे काही केलेली नाही, मस्त दूध पोळी आम्ही खात होतो. तर चला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.